आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. नांदणी येथे वार्षिक महाअभिषेक व मस्तकाभिषेक संपन्न. शनिवार दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक महास्वामी यांचा वार्षिक पट्टाभिषेक कार्यक्रम माननीय श्री बाळासाहेब चौगले परिवाराच्या शुभ हस्ते संपन्न झाला. तत्पूर्वी श्री जिनगोंडा पाटील यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण व श्री दिलीप चौगले यांच्या शुभ हस्ते मंदिरात अभिषेक संपन्न झाला. दुपारी पाच वाजता वृषभाचल येथील तीस फूट उंच भ आदिनाथ तीर्थंकर महामूर्तीचे महामस्ताभिषेक संपन्न झाला. या कार्यक्रमास हजारो लोक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी माननीय राजू शेट्टी उपस्थित होते. तसेच माननीय प्रकाश आवाडे आमदार उपस्थित होते. त्यांनी भक्त निवासासाठी एक कोटी रुपये मंजूर केले आहेत. तसेच माननीय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी भोजनगृहासाठी स्वनिधीतून पन्नास लाख रुपये व क्षेत्र विकासासाठी पन्नास लाख रुपये असे एक कोटी रुपये मंजूर केले आहेत. याशिवाय पर्यटन विकास निधीतून अडीच कोटी रुपये प्रस्ताव मंजूर करून देण्याचे जाहीर केले आहे. या कार्यक्रमास माननीय राहुल आवाडे, माननीय पी एम पाटील, माननीय राहुल खंजिरे उपस्थित होते. यावेळी कर्नाटकातील हारुगिरी येथील श्री जिनप्पा आस्की यांना श्रावकरत्न व श्री इंद्रजित गांधी नातेपुते यांना त्यागी सेवारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शांतिसेन महाराज सत्संग व स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टारक उपस्थित होते. हा सर्व कार्यक्रम स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक महास्वामी यांच्या अधिनेतृत्वाखाली संपन्न झाला.